सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
डांबरात अडकलेल्या घोणसला जीवदान, प्राणीमित्रांच्या प्रयत्नांना यश. ॲनिमल राहत आणि प्राणीमित्रांनी डांबरामध्ये अडकलेल्या घोणस जातीच्या सापाला 4 तास अथक प्रयत्न करून सुखरूप वाचवले आणि जंगलात सोडले. कोल्हापूर रोडवर सांगली आकाशवाणीजवळ 3 तास हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं. रस्त्याच्या कडेला रस्ता दुरुस्त करून झाल्यावर निष्काळजीपणे टाकलेल्या डांबरामध्ये एक साप अडकल्याची माहिती नागरिकांनी प्राणीमित्र मंदार शिंपी, राकेश तळेकर यांना कळवली. प्राणीमित्रांनी तात्काळ जागेवर जाऊन पाहणी केली असता घोणस जातीचा अत्यंत विषारी साप त्याच्या तोंडापासून ते शेपटीपर्यंत संपूर्ण डांबरामध्ये अडकलेल्या अवस्थेत आढळला. प्राणीमित्र मंदार शिंपी यांनी डांबरामध्ये अडकलेल्या सापाला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण त्या सापाची तोंडापासून ते शेपटीपर्यंतची पोटाकडची संपूर्ण बाजूच डांबरात रुतलेली असल्याने त्याला त्यातून सहज बाहेर काढणं अशक्य झालं. त्यांनी मदतीसाठी ॲनिमल राहतमध्ये कार्यरत असलेल्या प्राणीमित्र कौस्तुभ पोळ यांच्याशी संपर्क केला आणि सर्व परिस्थिती सांगितली. घोणस साप अत्यंत विषारी असल्याने त्या परिस्थितीतून तसेच वाचवणे अशक्य म्हणून काही वेळासाठी बेशुद्ध करण्यासाठी भुलीचे इंजेक्शन देण्याचे ठरले. ॲनिमल राहतच्या पशुवैद्यकीय राकेश चितोरा यांच्या मार्गदर्शनाखाली सापाला बेशुद्ध केलं. सापाला डांबरातून सुखरूप बाहेर काढण्यासाठी ॲनिमल राहतचे कौस्तुभ पोळ, प्रसाद सूर्यवंशी आणि प्राणीमित्र मंदार शिंपी यांची धडपड सुरू झाली. डांबरातून सापाला वेगळे करणे अत्यंत अवघड होते. साप विषारी, त्याच्या जबड्यातील विषारी दातांपासून सुरक्षित राहण्यासाठी योग्य ती काळजी घेतली गेली. डांबर आणि साप वेगवेगळे करण्यासाठी खोबरेल तेलाचा वापर करण्यात आला. सलग 3 तास प्रयत्न केल्यानंतर सापाला सुखरूप आणि कोणतीही इजा न करता वाचवण्यात यश आले. घोणस सापाला गरजेनुसार उपचार, विश्रांती देऊन शुद्धीवर आल्यावर तो व्यवस्थित असल्याची खात्री झाल्यावर सापाला निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यात आले.